जयंती साजरी होत आहे. त्या कार्यक्रमाला मी आज हजर राहिलेलो आहे. माता रमाईंच्या जयंती आज सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये होत आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या तर्फे पुतळे लावतात. माता रमाईंबद्दलचं असलेली पुस्तकामधून माहिती आणि त्यांच्यावरती आम्ही 5 पुस्तकं काढलेली आहेत. भारतीय बौद्ध महासभेचं तसं प्रकाशन आहे, म्हणून 35च्या नंतर काही पुस्तकाची निर्मिती झाली नाही, पण अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये माता रमाईंवरच्या चरित्राच्या माध्यमातून पुस्तकं आली आणि ती लोकांना कळू लागलेली. पूर्वी माता रमाईंचा त्याग त्याग बोलत होते, पण कशा प्रकारे त्याग आहे, कशा प्रकारे बाबासाहेबांना साथ दिली, बाबासाहेब कसे घडले, बाबासाहेबांच्या कठीण काळामध्ये जो काळ बाबासाहेबांनी शिक्षणासाठी जेव्हा युरोपमध्ये असताना रमाईंनी कसं संपूर्ण कुटुंब सांभाळलं, किती हाल अपेष्टा केल्या, कशा प्रकारे कामं केली आणि त्या माध्यमातून आपल्या फॅमिलीचा उदरनिर्वाह केला, हे संपूर्ण लोकांना कळल्यामुळे माता रमाईंची महती आज दिवसेंदिवस सामान्य जनतेमध्ये वाढलेली आहे आणि लोक त्यांना अभिवादन करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रम.
नक्कीच. मला सांगा, समता सैनिक दलाच्या मार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पुढे देखील निरंतर हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे.
नागपूर येथे समता सैनिक दल अनेक दल आहेत. हा समता सैनिक दल चांगल्यापैकी कार्यरत आहे. मी या मार्फत हा कार्यक्रम आव्हान करू इच्छितो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, हे सगळे नागपूरमधले विदर्भामधले समता सैनिक दल हे एका बॅनरखाली एकत्र येऊन ताकद खडी करणं गरजेचं आहे. 2027ला या समता सैनिक दलाला 100 वर्ष होत आहे आणि आम्ही असं भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलाने 1 लाख सैनिक तयार करण्याचा आम्ही संकल्प घेतला आणि तो संकल्प आम्ही 27 पर्यंत हे करू.
हॅलो हॅलो. सर्व मीडिया कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण तुमचे प्रश्नोत्तर लवकरात लवकर आटपावे.
आज आमच्याकडे जवळजवळ 42,000 समता सैनिक दल आहे की जे रजिस्टर आहे, समता सैनिक फोर्स आहे आमच्याकडे, ते चांगल्यापैकी कमांडो सारखे ती लोक प्रात्यक्षिक करून दाखवतात.
प्रोग्रामला जस्ट सुरुवात झाली आहे, आम्हाला प्रोग्राम 10च्या आत आटपायचा आहे.
अशा प्रकारचं समता सैनिक दल उभं करणं गरजेचं आहे की समाजाचं संरक्षण, तरुण मुलांना समता सैनिक दल होणं, ज्या तरुण वयामध्ये मुलं विचित्र हॅबिच्युअल होतात, विचित्र वाईट मार्गाला जातात, त्यांच्यासाठी समता सैनिक दल एक शिस्त जे बाबासाहेबांनी अपेक्षित केली होती ती उभी करणं आणि तरुणांना समता सैनिक दलामध्ये येणं हे गरजेचं आहे असं समजतो.
बरं, युवतींना आणि महिलांना जे आहे समता सैनिक दलामध्ये जर हे करायचं असेल तर त्यांना कशा पद्धतीने ते घेता येईल?
महिलांचं देखील समता सैनिक दल आहे भारतीय बौद्ध महासभेचं. महिला पण आमच्याकडे जवळजवळ 3000 महिला आहेत ज्या रजिस्टर आहेत महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये. महिलांसाठी देखील आम्ही समता सैनिक दल उभारण्यात केलं.
तुमचा प्रश्न?
जय भीम, नमो बुद्धाय.
Please, please, please.